आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगाव तालुका पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी, तालुक्यात 26 ठिकाणी छापे. नाशिक जिल्ह्यात अशी कामगिरी करणारे मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हे पहिलेच. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांना आळा बसावा म्हणून मालेगाव तालुका पोलीस स्टेशननी दमदार कामगिरी केली आहे. मालेगाव तालुक्यातील 9 गावात 26 अवैध धंद्यांवर कारवाई करत लाखोंचा अवैध मुद्देमाल हा उद्ध्वस्त केला आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल खताळ तसंच PSI Gopal Deshmukh, Yuvraj Chavan, police हवालदार रमेश पवार, विजय वाघ, हिरालाल खांडेकर, शैलेश बच्छाव, दीपक फुलमाळी, देविदास निकम, किशोर नेरकर, पोलीस नाईक सागर कुमावत, तुषार आहिरे, उमेश पाटील कन्नोर, हेमंत देवरे खुरासने, पोलीस शिपाई शशिकांत शिरोळे, रतिलाल वाघ, योगेश मुंडे, दीपक मुंडे, तुषार देशमुख, मयूर भावसार यांनी मिळून गावठी दारू बनवण्याच्या भट्ट्या ह्या उद्ध्वस्त केल्या असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यापुढे देखील अशाच प्रकारच्या कारवाया ह्या करण्यात येणार आहेत. तालुका पोलीस स्टेशनच्या या दमदार कामगिरीमुळे तालुक्यातील नागरिकांनी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे.